मंडळी, नुकतेच राज्यातील Vidhan Parishad निवडणुकांचे nikal हाती आले. त्यात भाजपच्या 5 नेत्यांची वर्णी लागली, पण त्यापैकी एक नाव खूप महत्त्वाचं होतं आणि ते म्हणजे लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची कन्या असलेल्या पंकजा मुंडे यांचं. 2019ची परळी विधानसभा निवडणूक आणि आता पार पडलेली बीडची लोकसभा निवडणूक या दोन्ही वेळी पराभव पदरी पडल्यानंतर पंकजा यांचं राजकीय करिअर धोक्यात आल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. दरम्यानच्या काळात पक्षाने त्यांना डावललं अशाही वावड्या उठल्या, पण त्यानंतर पंकजा मुंडे यांचा प्रभाव असलेल्या मराठवाड्यात भाजपला फटका बसतोय असं चित्र निर्माण झालं आणि लोकसभा निवडणुकीत त्याचा प्रत्ययही आला. शेवटी मराठवाड्यात भाजपच्या राजकारणाला पोषक असणारी जातीय गणितं आणि विधानसभा निवडणुकीतला संभाव्य धोका लक्षात घेऊन भाजपनं त्यांना विधान परिषदेवर संधी दिली आहे. पक्षानं टाकलेला विश्वास सार्थ ठरवत पंकजा मुंडेंनी आज अखेर विजयी गुलाल कपाळी लावला आणि त्यांच्या राजकीय वनवासाला ब्रेक दिला. पण पंकजा मुंडेंच्या विजयानंतर बीड आणि एकूणच मराठवाड्यातलं राजकारण चेंज होणार आहे. तसंच बजरंग सोनवणे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. आता पंकजांच्या विजयाचा नेमका बीड, परळी, धनंजय मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्या राजकारणावर काय आणि कसा इम्पॅक्ट होणार आहे त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत परळी या हक्काच्या मतदारसंघात धनंजय मुंडे यांच्याकडून पंकजा मुंडेंचा पराभव झाला. त्या पराभवानंतर पंकजा मुंडे यांनी आपल्या पराभवाला भाजपच्या राज्यातील नेत्यांनीच हातभार लावल्याचा आरोप करत खळबळ उडवून दिली होती. खरं तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे त्यांचा रोख होता, पण पराभवाचं खापर नेत्यांवर फोडणं हे पंकजा मुंडेंना तेव्हा चांगलंच महागात पडलं. परळी विधानसभेतील पराभवानंतर vidhan parishad, राज्यसभा अशा अनेक संधी असताना भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी पंकजा मुंडेंना डावललं. जनतेच्या मनातील मुख्यमंत्री म्हणून घेणारा पंकजा मुंडे भाजप नेत्यांच्या मनातून मात्र त्यांच्या विधानांमुळे उतरत गेल्या अशी राजकीय वर्तुळात चर्चा होती. दरम्यानच्या काळात पंकजा मुंडे सुद्धा विजनवासात गेल्या आणि पक्षाने पंकजा मुंडेंच्या नेतृत्वाला पर्याय शोधायला सुरुवात केली. त्यामुळे तर त्यांच्या राजकीय पुनर्वसनाची वाट अधिकच बिकट होत गेली. वंजारी ओबीसी समाज भाजपच्या पाठीशी राहावा, पण त्याचं नेतृत्व पंकजा मुंडेंच्या हाती राहू नये अशी रणनीती भाजपमधील चाणक्यांनी आखली असं आजही दबक्या आवाजात बोललं जातं. भागवत कराड हे पंकजा मुंडेंचे समर्थक, पण आधी विधान परिषदेवर आणि नंतर महाराष्ट्रातून राज्यसभेवर रिक्त झालेल्या जागांवर भागवत कराड यांना संधी देत पंकजा मुंडे यांचे पंख छाटण्याचे प्रयत्न केले गेले. त्यातून पंकजा मुंडेंच्या समर्थकांमध्ये कमालीची अस्वस्थता वाढली. पुढे मग पंकजा मुंडे यांनी कधी प्रत्यक्ष तर कधी थेटपणे भाजपच्या राज्यातील नेत्यांवर टीका करायला सुरुवात केली. सत्तेत किंवा राज्याच्या राजकारणापासून पंकजा मुंडेंना दूर ठेवण्याच्या प्रयत्नाचा भाग म्हणूनच दिल्लीतील नेत्यांनी त्यांना भाजपच्या राष्ट्रीय सरचिटणीस पदाची जबाबदारी देत पक्ष संघटनेच्या कामाला जुंपलं. पक्षाने त्यांना ते मोठं पद दिलं असलं तरी ते पंकजा मुंडेंना मुद्दाम राज्याच्या राजकारणापासून लांब ठेवण्यासाठी ती खेळी होती अशी भावना त्यांच्या समर्थकांमध्ये झाली होती. दरम्यान पंकजा मुंडेंनी राज्यातील नेत्यांचं नेतृत्व झुगारत मी राष्ट्रीय पातळीवर काम करते, त्यामुळे माझे नेते अमित शहा, नरेंद्र मोदी असल्याचं सांगत राज्यातील नेत्यांवर असलेला राग वेळोवेळी व्यक्त केला. पण यामुळे पंकजा मुंडेंचं अधिकच नुकसान झालं. त्यांनी स्वतः अनेक भाषणांमधून याबद्दल बोलूनही दाखवलं होतं. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंना मुद्दाम डावललं जात असल्याची तीव्र भावना ओबीसी आणि मराठवाडा, बीड जिल्ह्यात असलेल्या बहुसंख्य वंजारी समाजात आहे आणि याचा आपल्याला तोटा होऊ शकतो हे केंद्रातील भाजप नेत्यांनी हेरलं. त्यावेळी मग एकाच दगडात दोन पक्षी मारण्याची खेळी करत प्रीतम मुंडेंच्याऐवजी नाराज पंकजा मुंडेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली. तेव्हा मुंडे कुटुंबातील एकाच व्यक्तीला उमेदवारी देण्यात येईल असं पक्षाकडून सांगण्यात आलं. पण लोकसभेला पराभव झाला तर पंकजा मुंडे यांचं राजकारण संपेल आणि सुंठी वाचून खोकला जाईल अशी यामागची खेळी होती असा आरोप मुंडेंच्या समर्थकांकडून केला गेला. दरम्यानच्या काळात शरद पवार गटाच्या बजरंग सोनावणे यांनी बीड मतदारसंघात आपला लोकसंपर्क वाढवला आणि ओबीसी विरुद्ध मराठा संघर्षाचा फायदा उचलत लोकसभा निवडणूक जिंकली. बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांचा 6,500 मतांनी पराभव केला. त्या पराभवानंतर पंकजा मुंडे यांचं राजकारण जवळपास संपुष्टात आलं असंच बोललं जाऊ लागलं. दरम्यानच्या काळात मराठवाड्यासह महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महायुती आणि खास करून भाजपला मोठा फटका बसला. राज्यात मिशन 45चं टार्गेट घेऊन चालणाऱ्या भाजपची गाडी थेट 17 जागांवर येऊन थांबली. त्या पराभवाने राज्यातील भाजप नेत्यांचे डोळे खाडकन उघडले आणि त्यांनी आपला जुना माळी धनगर वंजारी पॅटर्न पुन्हा ॲक्टिव्ह करायला सुरुवात केली. पंकजा मुंडे या ओबीसीच्या नेत्या आहेत ही गोष्ट अधोरेखित करणं गरजेचंच होतं, म्हणून त्यांनी पंकजांचं राजकीय पुनर्वसन करत विधान परिषदेची उमेदवारी दिली. विधानसभा निवडणुका अवघ्या 4 महिन्यांवर आलेल्या असताना आणि राज्यातील मराठा समाज विरोधात गेलेला असताना ओबीसींनी दुखवणं भाजपसाठी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं होतं. बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, धाराशिव, परभणी या मराठवाड्यातील जिल्ह्यात त्यांचे गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात याचा अंदाज असल्यानं पंकजा मुंडेंना पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात ॲक्टिव्ह करण्यात आलं. बरं, फक्त उमेदवारी दिली नाही तर भाजपने पंकजा मुंडेंना कुठल्याही परिस्थितीत निवडून आणायचंच याची विशेष काळजी घेतली. स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यासाठी विशेष लक्ष दिलं होतं. आधीच पंकजा मुंडेंचं खच्चीकरण केल्याचा आरोप सातत्यानं त्यांच्यावर झाला होता, त्यामुळे पंकजा मुंडेंच्या बाबतीत कुठलीही जोखीम फडणवीसांनी घेतली नाही.
पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर निवडून आणत देवेंद्र फडणवीस यांनी आपल्यावर होत असलेले आरोप काही प्रमाणात पुसण्याचा प्रयत्न केला आहे. पंकजा मुंडे यांच्या विजयानं मराठवाड्यात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत निश्चितच भाजपला फायदा होणार आहे. त्याबद्दल बोलताना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव म्हणाले होते की पंकजा मुंडेंचा पराभव झाला तर भाजपच्या राजकीय नेत्यांची कारकीर्द बर्बाद होईल. त्यामुळे ते नेते पंकजा मुंडेंच्यावरील प्रेमापोटी नाही तर आपली राजकीय कारकीर्द वाचवण्यासाठी पंकजा मुंडेंना निवडून आणतील आणि झालंही तसंच. मंडळी, पंकजा मुंडेंच्या रूपाने ताकदवान ओबीसी नेता विधिमंडळात येणार आहे आणि त्यामुळे बीड परळीच्या राजकारणातही मोठे फेरबदल पाहायला मिळणार आहेत. सध्या बीडच्या परळी विधानसभा मतदारसंघासाठी धनंजय मुंडे यांचा मार्ग मोकळा झाला असून यामुळे पुन्हा एकदा मुंडे कुटुंबाचा बीडच्या राजकारणात प्रभाव दिसून येणार आहे. दरम्यान सध्या बीडच्या राजकारणात बजरंग सोनवणे यांचं जे राजकीय प्रस्थ वाढत चाललं आहे त्याला काही प्रमाणात आळा बसेल असं बोललं जात आहे. त्याचप्रमाणे आगामी निवडणुकीत ओबीसी नेते आणि मतदारांचा प्रभाव अधिक प्रबळ होईल आणि त्याचा फायदा येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपला होऊ शकतो असं बोललं जात आहे. दरम्यान चिक्की घोटाळ्यामुळे झालेली बदनामी, दोन मोठे पराभव आणि पक्षाने घेतलेली डावलण्याची भूमिका पचवून पंकजा मुंडेंनी जे मैदान मारलंय त्याची म्हणूनच सगळ्या राज्यात चर्चा सुरू आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय, पंकजा मुंडेंच्या विजयाने बीड परळीच्या आणि एकूणच मराठवाड्याच्या राजकारणात काय इम्पॅक्ट पडेल? भाजपला त्यांच्या विजयाचा फायदा होईल का आणि बजरंग सोनवणे यांच्या राजकारणाला धक्का तिथं बसेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.